हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे बघा. आज आपण मुलांची लग्न का होत नाहीत हा विषय घेतलेला आहे. बरेच लोकांचं म्हणणं होतं हा विषय घ्या म्हणून. हल्ली खरंच प्रॉब्लेम झालेला आहे, मुलांना मुलगी मिळत नाहीये म्हणून लग्न नाही झालं किंवा कोणाची लग्न व्हायला उशीर होतो. हे घडते. हे का घडते? पहिली गोष्ट म्हणजे हे आपण माणसानी म्हणजे ह्युमन बिईंग्सनी ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुकांचं फळ आहे. काय आपण चुका केल्यात हो म्हणाल तुम्ही? आपण म्हणजे ह्युमन बिईंग्स, इथे कोणी अमुक असं नव्हे. एक वीस पंचवीस वर्षापूर्वी हो मुलगी नको मुलगी नको चाललेलं होतं. हे ना ते प्रकारे मुलगी जन्माला यायला नको असं प्रयत्न केला गेला आणि त्याचे किंवा त्या कर्मांची फळे आज आजचे मुलांना भोगावी लागतात. आता तुम्ही म्हणाल ते त्यांची काय चूक आहे? हो, त्यांची काही चूक नाही, पण असं नसते ना, प्रकृतीचा नियम आहे हा. त्यांचे जन्माच्या वेळेला सगळ्यांना मुलगाच हवा होता म्हणून सगळे मुलासाठी सर्व काही पणाला लावलं. पण तेव्हा असा विचार आला नाही ह्या मुलांना मुलगी पाहिजे आहे किंवा लग्नाच्या वेळी मुलींची गरज पडेल. त्यामुळे आपला रेशिओ मुलांचा आणि मुलींचा रेशिओ बॅलन्स्ड नाही. मुली कमी आहेत, मुलांची संख्या जास्त आहे. त्यामुळे आपल्याला माहीत आहे डिमांड अँड सप्लाय काय होते तर. त्यामुळे मुलींची संख्या कमी असल्यामुळे त्या मुलींना त्यांचे मनाप्रमाणे मुलगा हवा असतो. तो नोकरी करणारा असेल, जास्त पगार असणारा असेल, अमुक काही असेल. त्यामुळे त्यांचे पठडीत मिळणार बसणारा मुलगा असला की त्या मुलांची लग्न होतात. टू बी फ्रँक इनफ नाही. आता कोणाला अमुक नको तमुक नको, ते त्या मुलांना अडचणी येतात.
म्हणजे हे कशामुळे झाले? माणसांचे चुकीमुळे झालेलं आहे. आपण मुली नको मुली नको म्हणून केलं का नाही, त्याची फळं आहेत ही. आता हे झालं मुलींची आणि मुलांची संख्या सारखी नाहीये, बॅलन्स नाहीये. आपण निसर्गाचे विरोधात जायला लागलो म्हणताना, पण आत्ता वेळ सुधारलेली आहे. आता सुशिक्षित आहेत लोक, तेव्हाही सुशिक्षित होतेच हां, आणि त्यामुळे हल्ली जाणवायला लागलाय, त्यामुळे हल्ली मुलींचा रेशिओ पण वाढायला लागलेला आहे. पण तेव्हाच वीस पंचवीस वर्षाचे आधी केलेले चुकांचं आज हे फळ आहे. हे झालं पहिलं मेन कारण. आणि दुसरं कारण म्हणजे पूर्वी कसं मुलींना फार चॉईस नसायचा. आता मुली पण शिकलेल्या आहेत, त्यांना पण चॉईस आहे, त्याही नोकरी करतात, मुलांसारख्या त्याही व्यवस्थित वेल सेटल्ड आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांना चॉईस आहे. त्यामुळे त्यांना कुठला मुलगा पाहिजे, कसं पाहिजे, ते मुलाला त्या स्वीकारायला तयार आहेत, अन्यथा नाही. काही मुली अशा सुद्धा आहेत, माझे मनासारखा मला साथीदार मिळाला नाही की मी लग्न करणार नाही, मी अशी राहीन, लग्न झालं नाही तरी हरकत नाहीये, मला माझे मनासारखा मिळाला तर मी लग्न करणार, असं बोलणाऱ्या मुली सुद्धा आहेत. हे दुसरं कारण आहे त्यांचं चॉईस, आणि हे कारण योग्य आहे. पूर्वीचे काळी मुली शिकलेल्या नसायच्या, काही नाहीये, त्यामुळे आई वडील बघायचे फक्त खायला प्यायला घरदार छान आहे ना एवढं बघायचे आणि करून द्यायचे. आता तसं नाही, आता मुलींवर अवलंबून आहे, त्यामुळे मुलींचं पण काही अपेक्षा असतात, त्यामुळे असं घडलेलं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे हे बघा, शेवटी मार्केटात आपण काही खरेदीला जातो, काही करतो, आपण काय प्रिफर करतो, चांगल्या गोष्टी प्रिफर करतो.
त्यामुळे मुलींनाही वाटलं आपण सिटीमध्ये सेटल व्हावं, त्या पण शिकलेल्या आहेत. आणि ह्याच्यापेक्षा आणि एक कारण पण हल्ली मला दिसायला लागले, हल्ली आई वडिलांना पण एक किंवा दोन मुलीचे असतात, त्यामुळे त्यांना मुली आपले डोळेसमोर हव्या लागतात. त्यामुळे चार पाच किलोमीटरहून लांब ते मुलींना द्यायला तयार नाहीत. सपोज पुण्यात असलेल्या मुलीला पुण्यात राहणारा मुलगा हवा आहे, मुंबईत असणाऱ्या मुलीला मुंबईतला मुलगा हवा आहे, असं झालेलं असल्यामुळे सुद्धा मुलांना मुली मिळणं अवघड झालेलं आहे. ते आता हे काय करायचं हो मॅडम म्हणाल, काही करायचं नाही. चांगली मुलगी मिळाली की लग्न करायचं नाही, आपल्या आपण व्यवस्थित राहायचं, फायनान्शियली इंडिपेंडेंट आपण ठेवायचं. तुम्ही म्हणाल फायनान्शियली क्या, आत्ता तुम्ही नोकरी करता मिळवता ठीक आहे, उद्या म्हातारपणात मिळवायला झालं नाही ते आपल्याला वृद्धाश्रमात तरी जाऊन राहायला आपले आपले पैसेची तरतूद पाहिजे. त्यामुळे लग्न झालं नाही ते काय झालं, लग्न झालं नाही म्हणून तुम्ही सुखी नाही असं होऊ शकत नाहीये. तुम्ही तुम्हाला हवं तसं आरामशीर राहू शकता. आता हे बघा, ते देवाचेच मनात लग्न नाही तुमचं, गेल्या जन्मीच्या गाठी असतात असंही म्हणतात आपल्याकडे, त्यामुळे गेल्या जन्मीची गाठ पडलेलीच नसली तुमचे हे तर जे लग्नाचा योग नसला ते काय करणार, एक्सेप्ट करायचं, छानपैकी राहायचं, चांगलं खायचं, कपडे छान घालायचे, हिंडायचं फिरायचं आणि आपले उतार वयाची पण सोय करून ठेवायची व्यवस्थितपणे. का म्हणजे आपल्याला आपलं आपलं तेव्हा करता आलं नाही ते ॲटलिस्ट आपण वृद्धाश्रमात जाऊन तिथे पैसे देऊन व्यवस्थितपणे राहू शकतो. आणि ह्याच्यापुढे भरपूर हल्ली सगळीकडे भरपूर वृद्धाश्रम पण आहेत, अगदी उत्तमरित्या आहेत, घरातल्यापेक्षा चांगलं तिथे नर्सिंग स्टाफ आहे, डॉक्टर्स आहेत, व्यवस्थित करणार आणि ते ते लेवलप्रमाणे पैसे पण असतात. त्यामुळे चांगले आपण पैसे दिले की अगदी उत्तम प्रकारे घरातल्यापेक्षा सुद्धा चांगलं काळजी घेणारे लोक असतात. त्यामुळे त्याची काही काळजी करू नका, लग्न झालं म्हणून वाईट वाटून घेऊ नका. झालं नाही की आपण व्यवस्थित छानपैकी राहायचं, देवाधर्माचं व्यवस्थित आपल्याला काय आवड आहे तर करत राहायचं.
मनाला, आपले शरीराला सोसते तर व्यवस्थित खायचं प्यायचं. कुठे हिंडायला जायला जावं वाटलं, कुठे ट्रिपला असू देत, कुठे तिकडे जायचं यायचं, आरामशीर राहायचं. बिलकुल मनाला काही लावून घ्यायचं नाही. आणि हा शेवटी स्वतःचा प्रश्न आहे. लोक चार दिवस विचारतील, अहो लग्न झालं नाही का, करणार नाही का, हां, मग आपोआप गप्प होतात. त्यामुळे बिलकुल मनाला लावून घेऊ नका. सगळं झालं वेल अँड गुड. नाही लग्न लग्न झालं नाही म्हणजे अगदी काही आकाश कोसळलं खाली असं नाही. लग्न न करून सुद्धा सिंगल सुखी राहणारी माणसं भरपूर आहेत. फक्त एकच माझं म्हणणं आहे तुम्हाला, आपले उतारवयाची तयारी मात्र करून ठेवायची. एवढा केला का नाही झालं. Have a nice day.